हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता या सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांसोबत तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ हा श्रावण सोमवारचा आहे, दुसरा श्रावण सोमवारचा. त्या दिवशी आमच्या जवळच एक छान सुंदर मस्त असं महादेवाचं मंदिर झालेलं आहे. तर सकाळीच आम्ही तिथे दर्शनासाठी गेलेलो आणि त्यानंतर संध्याकाळी महाप्रसाद आहे असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आम्ही सगळे सोबत चाललो होतो महाप्रसादासाठी. तर अतिशय जवळ मंदिर झालेलं आहे आणि आत्ताच पहिल्यांदाच आम्ही गेलो होतो. सकाळी जेव्हा आम्ही दर्शनासाठी गेलेलो त्यावेळेस बघितलं. तर इथे बघू शकताय तुम्ही, नर्मदेश्वर शिव मंदिर आहे. त्याची आज स्थापना होती आणि तो सगळा कार्यक्रम होता, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात इथे गर्दी आहे. बघू शकताय सुंदर असं सजावट आहे. आणि मला असं वाटतंय की जे असतं ना की नर्मदा नदीचा जो स्टोन असतो त्याचा वापर करून जे शिवलिंग बनवलेलं असतं ते हे शिवलिंग आहे. त्यामुळे याला नर्मदेश्वर शिवमंदिर असं म्हटलं गेलं असेल असं मला वाटतं. त्यामुळे तिथे खूप मोठी होमपूजा, सत्यनारायण कलश पूजन या सगळ्या गोष्टी होत्या. तर सकाळी आम्ही दर्शन करून आलेलो, त्यामुळे हे माहिती होतं आणि सकाळीच आमचं पूजेचं दर्शन वगैरे सुद्धा झालेलं होतं. त्यामुळे म्हटलं संध्याकाळी पण परत सगळ्यांना सोबत घेऊन दर्शनाला जावं, तर त्यासाठी आम्ही आलेलो. तर बघू शकताय भरपूर प्रमाणात गर्दी आहे इथे. सत्यनारायणाची पूजा बाजूला चालू आहे. त्यानंतर होम पूजासुद्धा चालू होती, त्यामुळे इथे दर्शनासाठी गर्दी पण भरपूर आहे आणि धूर झाला होता तो सगळा, पण तो अतिशय चांगला असतो असं म्हटलं जातं. त्यानंतर नंदी महाराजांचं दर्शन घेतलं, कारण महादेवाचं दर्शन घेण्याआधी नंदी महाराजांचं दर्शन घ्यावं असं म्हटलं जातं. त्यामुळे म्हटलं आधी नंदी महाराजांचं दर्शन घ्यावं आणि त्यानंतर शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जावं. तर बघू शकता आज पहिलाच दिवस आहे, त्यामुळे भरपूर सारी गर्दी तिथे होती आणि दर्शनासाठी सुद्धा प्रत्येकाची लगबग आहे. आणि ते शिवलिंग बघून माझ्या लक्षात आलं, आपण म्हणतो ना तो वरचा जो ते लिंग जे असतं ते वेगळं होतं, ते हे शिवलिंग आहे असं मला वाटतंय. कारण नर्मदा नदीच्या तिथले दगड या शिवलिंग बनवण्यासाठी वापरले जातात असं मला वाटतंय. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि सुटसुटीत आहे. छोटासा गाभारा नाही आहे त्याचा, बऱ्यापैकी मोठा गाभारा आहे. तर छान मस्त अशी सत्यनारायणाची पूजेची मांडणी होती. त्यानंतर भरपूर प्रमाणात कलशसुद्धा होते तिथे.
त्यानंतर बघू शकताय भक्त भाविकांची भरपूर प्रमाणात गर्दी आहे. महाप्रसादासाठी सुद्धा भरपूर प्रमाणात गर्दी होती तिथे. त्यानंतर महाप्रसाद वगैरे घेऊन आम्ही घरी आलो. त्यानंतरचा हा दुसरा दिवस. तर तुम्ही माझा जुने कपडे वगैरे वेगळे करण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर ते सगळे कपडे मी स्वच्छ धुवून त्यानंतर टेरेसला सुकत घातले होते. खरं तर अगदी छोटे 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 कपडे आहेत आणि ते घरात सुकत नाही घालू शकत आणि टेरेस तापलेलं असतं आत्ता, त्यामुळे पटकन ते कपडे सुकतात, म्हणून मग सगळे टेरेसला टाकत होती. पण हवा इतकी चालू होती ना की ते पटापट पटापट सुकत होते आणि उडत पण होते. त्यामुळे म्हटलं चला टेरेसलाच टाकूया. तर या सगळ्या कपड्यांची मी गोधडी शिवणार आहे, त्यासाठी हे सगळे कपडे फाडलेले आहेत मी. सगळे जुने टॉप, गाऊन, परकर वगैरे असे जे कपडे होते माझे ते सगळे मी जुने कपडे फाडलेले आहेत आणि ते सगळे कपडे टेरेसला सुकत घालते. भरपूर कपडे आहेत, अख्खा टेरेस कपड्यांचा भरला होता आज, कारण भरपूर कपडे होते. टॉप आधी मी सगळे फ्रॉक स्टाईलचे कपडे यूज करायचे, त्यामुळे फ्रॉक स्टाईलमध्ये घेर खूप असतो आणि ते कपडे खूप जास्ती प्रमाणात निघाले होते. तर बघू शकता इतके सारे कपडे मी सुकत घातलेले आहेत आणि पूर्ण टेरेसवरती ते सुकत घातले होते. त्यानंतर मग आम्हाला थोडंसं रिक्षा वगैरे साफ करायची होती. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे भरपूर प्रमाणात रिक्षा खराब होते, चिखल होतो आणि शिवमच्या बाबांना खराब झालेली रिक्षा अजिबात आवडत नाही. त्यामुळे मग आम्ही 4 दिवसातनं 2 दिवसातनं, म्हणजे जशी वापरून होईल तशी, जर जास्ती खराब झाली असेल तर ते 2 दिवसातसुद्धा धुवून स्वच्छ करतात किंवा जर थोडी कमी खराब झालेली असेल तर आम्ही पुसून वगैरे स्वच्छ करून घेतो. आणि दोघं एकाला दोन असले सोबत की पटापट होतं ते, त्यामुळे मग दोघं सोबत पटकन करून घेतो. काय होतं, मला असं वाटतं की आपण ज्या गोष्टीवरती पैसा कमवतो ना ती गोष्ट व्यवस्थित आणि स्वच्छच ठेवली पाहिजे असं मलाही वाटतं. आणि त्यांना प्रचंड त्या गोष्टी स्वच्छ ठेवण्याची आवड आहे, म्हणजे स्वतःच्या गोष्टी स्वतः ते छान हँडल करतात. त्यामुळे मदतीला मी जरी नसले तरी त्यांची ते रिक्षा खूप छान स्वच्छ धुतात, पुसतात, त्यानंतर ती मेंटेन करतात. त्यांना रिक्षामध्ये काही प्रॉब्लेम झालेला, रिक्षा खराब झालेली, काहीतरी काहीही असेल ते अजिबात आवडत नाही, त्यामुळे ते स्वतःची कामं स्वतः करतात. त्यानंतर दुपारी येऊन बघितलं तर सगळे कपडे उडून गेलेले, त्यामुळे आणि सुकले पण होते छान, त्यामुळे मग मी ते सगळे कपडे उचलून घेतले. आणि आता हे कपडे आहेत ना छान व्यवस्थित मस्त छान घड्या करून मी ठेवणार आहे. कारण काय होतं ना, आपण ते असेच गोळामोळा करून ठेवले तर ते तसेच होतात, चुरगळलेले कपडे जमा होतात. त्यामुळे काय होतं, ते जेव्हा आपण गोधडी अंथरायला घेतो त्यावेळेस ते सरळ राहत नाही. त्यामुळे मला असं वाटतं आहे की जर ते कपडे छान व्यवस्थित आत्ता जर मी घड्या करून ठेवलेत तर ज्यावेळेस मला ती गोधडी बनवायची आहे त्यावेळेससुद्धा ते सुंदर व्यवस्थित मला राहतील, घेता येतील. कारण काय होतं ना की गोधडी अंथरताना सगळे कपडे असे सरळ लागतात, म्हणजे शिवायला सोपंही जाते आणि गोधडी अंथरायलाही सोपी जाते. शक्यतोवर मी घड्या करून व्यवस्थित ठेवणार आहे, पण जर तरीसुद्धा नाहीच झालं तर दुसरा काहीतरी ऑप्शन मला बघावाच लागणार आहे. तर बघू शकता इतकेसे कपडे धुतलेले आहेत आणि अजून बरेच कपडे धुवायचे आहेत. त्यानंतर घरी आल्यानंतर TV बघत बघत मी आणि सासूबाईंनी आम्ही दोघींनीही कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, कारण त्या जर चुरगळून ठेवले तर खराब होतील ते परत. आणि सिरियल बघत होतो, जसं की मी आधी काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, फुलाला सुगंध मातीचा ही सिरियल आम्ही बघतोय, त्यामुळे छान मस्त असे सीन्स चालू होते, त्यामुळे हसायला येत होतं. तर गोधडी शिवण्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर माझे कंटेंट तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करून मला नक्कीच सांगा. कमेंट करून एकदा नक्की सांगा माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. लाईकसुद्धा आवर्जून करा. त्यानंतर हाईप हा ऑप्शन येतो, तो हाईपसुद्धा नक्की करा. त्यानंतर बरेच जण असे आहेत बरं का की व्हिडिओ बघतायत पण चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही, ते कसं करावं हे समजत नाही. तर मैत्रिणींनो, जिथे माझं नाव येतं त्या बाजूला ब्लॅक कलरमध्ये सबस्क्राईब हे नाव येतं, तर ते तुम्हाला प्रेस करायचं आहे आणि त्या बाजूचं ऑल नोटिफिकेशन प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळे बघायला मिळतात आणि नोटिफिकेशनसुद्धा येतं. तर मैत्रिणींनो, रेग्युलर डेली व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून शेअर करून कमेंट नक्की करा. तर बघू शकताय या पद्धतीने मी कपडे छान आवरून घेतले. त्यानंतर त्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि छान मस्त असे बांधून ठेवले, म्हणजे मला जेव्हाही गोधडी शिवायचे तेव्हा ते मला रेडी मिळतील. तर बघू शकताय, आज म्हटलं टेरेसला गेलीच होती तर एक छोटासा व्हिडिओ घेतला. आजूबाजूचा परिसर किती सुंदर छान मस्त दिसतोय. खरं तर ह्या गोष्टी आम्हाला बऱ्याचदा बघायला मिळतात, पण तरी काय होतं ना, आपण आपल्या कामात राहतो आणि या सगळ्या गोष्टींचा आनंद घेण्यात आपल्याला काही वेळ पण नसतो आणि रसही नसतो. पण आत्ता असं होतं आहे ना की काही कपडे सुकत टाकायला वगैरे मी टेरेसला गेली तर आवर्जून 1-2 मिनटं थांबते, या सगळ्याकडे बघते आणि मग मी परत माझ्या कामाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा दिवशीचा माझा साधा सिंपल छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.